एक ऑगस्ट पासून लागू होणार पन्नास पर्सेंट पगारी पेन्शन. देशभरात एकात्मिक पेन्शन मॉडेल लागू, खाजगी आणि सरकारी सेवांमध्ये लागू होणार आहे. तर पाहूया कशा रीतीने लागू होणार आहे. तर एक ऑगस्ट पासून नवीन एकत्रित पेन्शन मॉडेल लागू होणार आहे, जे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन सुरक्षित करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या पन्नास पर्सेंट रक्कम पेन्शन म्हणून निश्चित केली जाईल. आता पेन्शन मॉडेलचे महत्त्व महत्त्व काय आहे ते पाहूया. कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करणे, तसेच सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू असेल, मग ते खाजगी क्षेत्रात असेल की सरकारी सेवांमध्ये. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या पगाराचा एक निश्चित टक्केवारी पेन्शनसाठी राखीव ठेवला जाईल. सर्व कर्मचाऱ्यांसाठी समान नियम लागू होणार. आता पेन्शनमध्ये पगाराच्या पन्नास पर्सेंट रक्कम समाविष्ट असणार आहे. खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लागू. पेन्शन मॉडेलचे फायदे काय आहेत ते आपण आता पाहूया. तर कर्मचारी निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होतील. या अंतर्गत त्यांना निश्चित मासिक पेन्शन मिळणार आहे. तसेच नवीन मॉडेल कसे काम करेल ते पाहूया. कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या पन्नास पर्सेंट रक्कम पेन्शन फंडात जमा केली जाईल. ही प्रक्रिया स्वयंचलित असेल, त्यामुळे कर्मचाऱ्यांना वेगळे योगदान देण्याची आवश्यकता राहणार नाही. सरकार या निधीचे व्यवस्थापन करेल आणि कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वेळेवर पेन्शन मिळेल. Thank you.